ए, कुठं चालली? हा, कुठं चालली तिच्या गाडी बसून?
कॉलेजला चालले ते.
कॉलेजला?
हा.
काय त्याच्या नादी लागली? काय त्याच्या गाडी बसून चालली? त्याची लायकी तर आहे का गाडी बसून चालली त्याच्या तू?
आता काय पण कसं बोलता, लायकी का काढताय तुम्ही?
हा, त्याला अक- दोन रुपये कमायची अक्कल नाही, त्या- त्याच्या नादी लागली तू.
अगं तू असं कसं बोलते आई त्याला?
मग
डायरेक्ट लायकी काढते का त्याची?
मग एवढं छान आहे का तू?
काय शान आहे, काय केलंय तेव्हा म्या?
तो अजिबात घेऊन नको जाऊ तिला, जा एकटाच.
जाईन माझं मग मी एकटा.
बोंबलं थिडतो कुठं बी, कोणाच्या पोरींच्या बरं नादी लागतो.
कोणाच्या पोरींच्या नादी लागलो आणि तुम्ही कधी बघितलं?
मग उगाच म्हणते का तुला?
तुम्ही डोळ्याने बघितलं असं तर खरं, दुसऱ्यांचं काय ऐकून हे बोलताय तुम्ही?
मी बघितलं मला सांगते म्हणून तिला म्हणलं त्याच्यावर नको.
कुठं बघितलं तू?
कुठं बघितलं?
आता तुला जा ठेपच सांगावं लागेल का?
मग खरं असेल तर मग मी सांगन हाय म्हणून.
हा, बावळट, त्याच्या नादी लागली का? येडी झाली का काय? नोकरी करायची ही करायची तर इतका पैसे घातला, बोंबलत हिंडतो इकडं रस्त्यानी.
मला नाही नोकरी करायची, मला नाही आवडत दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला.
मग हा बिझनेस करा बावळट, बिझनेस करायचा आहे तू.
मा मी बिझनेस करीन काही पण. मग नाही करायचो का?
हा
चालू आहे त्याचं बिझनेस अजून.
आहे का चालू?
मग अगं आई किती बोलते त्याला, माझं प्रेम आहे त्यात.
काय येडी झाली का काय? हा, बधीरवाणी बधीरवाणी करायला लागलेलं आहे.
येडी झाली का म्हणजे?
मग
तुला माहिती आहे का तू जेव्हा पडली होती त्यांनी सगळा खर्च केला होता, हे माहिती का तुला?
नाही मला माहिती,
मग कसं माहित होणार? काही आपलं बोलायचं नुसतं बोलायचं म्हणून उगाच त्याला बोलती आई. तू जेव्हा पडली होती का त्यांनी किती मदत केली होती,
मला माहित नाही ना.
मग तुला कसं माहित होणार? तुझ्या घरच्यांनी केली होती का? आले तुझे भाऊबंद कोणी आलं होतं मदत करायला?
नाही ना.
मग त्यांनीच केली होती, म्हणून मी त्याच्या प्रेमात पडली.
तसं पण लय खर्च केलाय तुम्हाला. असं काही नाही. आत मग मला जर का बिझनेस करायचा असता तेवढ्या पैशात माझा सहज बिझनेस उभा झाला असता.
मग
होय.
सांग.
उगाच बोलायचं म्हणून काय पण बोलते, अवकात आणि काढत बसली.
तसं पण लग्न करायचं मला टाइमपास नाही करीत, म्हणूनच असं घेऊन हिंडतोय.
हा, मग मग आण तुझ्या घरच्यांना आण बोलून,
चालतंय.
घेऊ समजून मग सगळ्यांनी.
हा.
मग ठीक आहे, मी जाऊ कॉलेजला आता?
जा मग.
चल.